सकाळचे 10:30 वाजले होते. एका मोठ्या बँकेत एक वृद्ध व्यक्ती साध्या कपड्यात आणि हातात एक जुना लिफाफा धरून आत प्रवेश करत होते. मात्र त्या व्यक्तीने बँकेत प्रवेश करताच तिथे उपस्थित सर्व ग्राहक आणि कर्मचारी त्यांच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. त्या वृद्ध व्यक्तीचं नाव होतं अधीर वर्मा. अधीर वर्मा यांच्या एका हातात काठी होती आणि दुसऱ्या हातात त्यांनी जुना लिफाफा धरलेला होता. ते हळूहळू पुढे सरकत ग्राहकासाठी असलेल्या काउंटरकडे जाऊ लागले. त्या काउंटरवर ग्राहकांची मदत करण्यासाठी रीटा नावाची एक महिला बसलेली होती. अधीर वर्मा रीटाकडे हळूहळू पोचले, पण बँकेतल्या सगळ्यांच्या नजरा अजूनही अधीर वर्मा यांच्यावरच होत्या. अधीर वर्मा रीटाजवळ जाऊन अत्यंत नम्रपणे म्हणाले, मॅडम, बघा ना, माझ्या खात्यात काहीतरी गडबड झाली आहे. माझे खाते व्यवस्थित चालत नाही आहे. असं म्हणत त्यांनी तो जुना लिफाफा रीटा यांच्याकडे पुढे केला. मात्र रीटा त्यांच्या साध्या कपड्याकडे बघून त्यांना ओळखू शकली लागली आणि म्हणाले की, सर, तुम्ही चुकून चुकीच्या बँकेत तर आला नाहीत ना? मला वाटतं तुमचं खातं इथे नसावं. त्यावर अधीर वर्मा अगदी शांतपणे म्हणाले, बाळा, एकदा बघून तरी घे, कदाचित माझं खातं याच बँकेत असेल. त्यावर रीटा तो लिफाफा घेत म्हणाली की, बाबा, यात थोडा वेळ लागेल आणि तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. असं सांगून ती पुन्हा तिच्या कामात व्यस्त झाली. बँकेत उपस्थित इतर लोकही आपापल्या कामात मग्न झाले. अधीर वर्मा तिथेच उभे राहून शांतपणे वाट बघू लागले. काही वेळ थांबल्यानंतर अधीर वर्मा म्हणाले की, बाळा, जर तू खूप व्यस्त असशील तर मॅनेजरला फोन कर. खरं तर मला त्यांच्याशीच थोडं काम आहे. मी त्यांच्याशी बोलतो. आता मात्र हे ऐकून रीटा मनात थोडी नाराज झाली, पण तरीही तिने तिचा फोन उचलला आणि मॅनेजरच्या केबिनचा नंबर डायल केला. फोन करून तिने मॅनेजरला सांगितले, सर, एक वृद्ध व्यक्तीला आपल्याला भेटायचं म्हणत आहेत. मी त्यांना आत पाठवू का? मॅनेजर त्या व्यक्तीकडे पाहून विचार करू लागला. अधीर वर्मा अत्यंत साधारण कपड्यात आले होते. माहीत नाही, पण ते आपल्याला भेटण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. यावर मॅनेजर म्हणाला की, अशा लोकांसाठी माझ्याकडे वेळ नाही. त्यांना कुठेतरी बसवून ठेवा. थोडा वेळ बसतील आणि मग निघून जातील. मॅनेजरच्या या आदेशानुसार रीटाने अधीर वर्मा यांना वेटिंग एरियात बसवण्यासाठी सांगितले. ती म्हणाली की, सर, तुम्ही जिथे वेटिंग एरियात जाऊन बसा. मॅनेजर साहेब थोड्या वेळात फ्री होतील, मग ते तुम्हाला भेटतील. अधीर वर्मा शांतपणे तिथून वेटिंग एरियाकडे निघाले आणि बसण्यासाठी जागा शोधू लागले. त्यानंतर अधीर वर्मा वेटिंग एरियातल्या एका कोपऱ्यात ठेवलेल्या खुर्चीवर जाऊन शांतपणे बसले.
बँकेत उपस्थित लोक अजूनही त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते, कारण त्या बँकेत येणारे सर्व ग्राहक बहुतेक वेळा महागडे सूटबूट घालून यायचे आणि अधीर वर्मा यांच्या साध्या कपड्यामुळे त्यांचं तिथं असणं काही लोकांना खटकत होतं. बँकेतील खातेदार प्रामुख्याने श्रीमंत असायचे, त्यामुळे अधीर वर्मा यांचं त्या बँकेत खातं असण्याचीही शक्यता कोणी मानत नव्हतं. त्यामुळेच अधीर वर्मा सगळ्यांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनले होते. लोक त्यांच्याकडे पाहून कुजबूज करत होते. काही त्यांना विचित्र नजरेने देखील बघत होते, तर काही त्यांच्याबद्दल टीका करत होते. कोण आहे हा माणूस आणि इथं काय करतो, कोणी विचारतो होतं. अशा व्यक्तींचा या बँकेत काय संबंध, या प्रकारच्या टीका तिथले संबंध या करत कर्मचारी करत होते. मात्र हे सर्व थेट अधीर वर्मा यांच्या कानावर देखील येत होतं. अधीर वर्मा मात्र शांत राहिले आणि त्यांनी सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्षित केलं व आपला नंबर येण्याची वाट पाहू लागले. अधीर वर्मा बाकावर बसून मनाशी विचार करत होते, मॅनेजर थोड्याच वेळात फ्री होईल, मग मी त्यांच्याशी बोलून माझं काम पूर्ण करीन. त्या दरम्यान राकेश नावाचा मुलगा, एका छोट्या पदावर काम करणारा कर्मचारी बाहेर गेला होता. तो परत आल्यावर त्यानं पाहिलं की एक वृद्ध व्यक्ती वेटिंग एरियात बसलेला आहे. सगळे लोक त्याच्याबद्दल कुजबूज करत आहेत. काही जण म्हणत होते की हे भिकाऱ्यासारखे दिसतात, यांचं या बँकेत खातं असणं शक्यच नाही, हे इथं काय करतात. काही जण तर विचारत होते की अशा लोकांना बँकेत बसू दिलं तरी का जातं. राकेशने या सगळ्या गोष्टी ऐकल्या. तो थोडा अस्वस्थ झाला आणि लगेच अधीर वर्मा यांच्याकडे गेला. तिथे जाऊन त्याने आदराने विचारलं, बाबा, तुम्ही इथे का आलात? तुमच्या इथे काही काम आहे का? त्या वृद्ध व्यक्तीने उत्तर दिलं की मला मॅनेजरला भेटायचं आहे, माझं त्यांच्याकडं थोडं काम आहे. हे ऐकून राकेश म्हणतो की ठीक आहे बाबा, तुम्ही थोडा वेळ इथेच थांबा, मी मॅनेजरशी बोलून येतो. राकेश लगेच मॅनेजरच्या केबिनमध्ये जातो आणि त्या वृद्ध व्यक्तीबद्दल त्यांना सांगतो. मॅनेजर म्हणतो की मला माहीत आहे, मीच त्यांना तिथे बसायला सांगितलं आहे. मला वेळ नाही अशा लोकांसाठी. थोडा वेळ तो तिथे बसेल आणि नंतर तो तिथून निघून जाईल. हे सर्व ऐकून राकेश अस्वस्थ होतो. तेवढ्यात मॅनेजर राकेशला दुसरं काहीतरी काम सांगतो आणि म्हणतो की तुला याबद्दल अजिबात काळजी करण्याची गरज नाही, जा आपलं काम कर. राकेश नाईलाजाने दुसऱ्या कामाला लागतो. मित्रांनो, आता त्या वृद्ध व्यक्तीला तिथे बसून जवळजवळ 1 ते 1.5 तास झाला होता. त्यांनी खरं तर खूप संयम ठेवला होता, पण शेवटी त्यांना सहन झालं नाही. ते हळूहळू उठले आणि थेट मॅनेजरच्या केबिनकडे जाऊ लागले. त्यांना येताना पाहून मॅनेजर पटकन आपल्या केबिनमधून बाहेर आला आणि त्या वृद्ध व्यक्तीसमोर उभा राहिला. मॅनेजरने थोडं हसत विचारले, बोला बाबा, तुम्हाला काय काम आहे माझ्याशी?
त्यावर अधीर वर्मा आपला लिफाफा पुढे करत म्हणतात की, बाळा, हे बघ, या लिफाफ्यात माझ्या बँक अकाउंटची सगळी माहिती आहे. माझ्या अकाउंटमधून कुठलाही व्यवहार होऊ शकत नाही. कृपया तपासून सांगा नक्की काय अडचण आहे. हे ऐकल्यावर मॅनेजर काही वेळ विचारात पडतो आणि मग म्हणतो की, बाबा, जेव्हा बँक खात्यात पैसे नसतात तेव्हा असंच होतं. मला वाटतं तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केले नसतील, म्हणूनच तुमचा व्यवहार थांबलेला असेल. त्यावर अधीर वर्मा विनम्रतेने म्हणतात की, बाळा, आधी तू एकदा माझं अकाउंट तपासून तर बघ, त्यानंतर तुला कळेल. असं अंदाजानं कसं सांगू शकतोस? मॅनेजर आता हसू लागतो आणि म्हणतो की, बाबा, हे माझं अनेक वर्षाचे अनुभवाचे बोल आहेत. इतकी वर्ष मी हेच काम करत आले. तुमच्यासारख्या लोकांकडे पाहूनच मला कळतं की कोणत्या व्यक्तीचं खातं कसं असेल आणि त्यात किती पैसे असतील. तुमच्या खात्यात तर मला काहीही असेल असं वाटत नाही. आणि आत्ता मी म्हणतो की तुम्ही इथून निघून जा. सगळे ग्राहक तुमच्याकडे पाहतायत. बँकेत एक वेगळंच वातावरण तयार होत आहे. हे ऐकल्यावर अधीर वर्मा शांत राहून आपला लिफाफा मॅनेजरच्या टेबलवर ठेवतात आणि म्हणतात की, ठीक आहे बाळा, मी निघतो. पण या लिफाफ्यात जी माहिती आहे ती एकदा तपासून घे, कदाचित तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. असे सांगून ते निघून जातात. चालता चालता जेव्हा ते बँकेच्या गेटजवळ पोहोचतात तेव्हा वळून म्हणतात की, बाळा, तुला ह्या गोष्टीचा फार वाईट परिणाम भोगावा लागेल. हे ऐकून त्या बँकेच्या मुख्य दरवाजातून बाहेर पडतात आणि हळूहळू तिथून निघून जातात. मॅनेजरला त्याचे शब्द ऐकून थोडासा धक्का बसतो, पण लगेचच तो स्वतःला समजावतो. म्हाताऱ्याकडे बघून तर तो भिकारडा वाटत होता. तो काय करणार आहे माझं, जाऊ द्या, म्हातारा रागात होता म्हणून असं बोलून गेला असेल. असं म्हणून तो पुन्हा आपल्या कामाला लागतो. तेवढ्यात मॅनेजरच्या टेबलावर अधीर वर्मा याने ठेवलेला लिफाफा अजूनही तिथेच पडलेला असतो. राकेश तो लिफाफा उचलतो आणि त्यातील माहिती तपासण्यासाठी आपल्या संगणकावर लॉग इन करतो. लिफाफ्यातील माहितीच्या आधारे जुना डेटा शोधून काढायला लागतो. तपासताना राकेशला कळतं की जो वृद्ध व्यक्ती इथे आला होता तो प्रत्यक्षात या बँकेचा एका प्रकारे मालकच आहे. बँकेचे बरेचसे शेअर्स त्याच्याकडे आहेत. हे समजल्यावर राकेश प्रचंड चकित होतो. त्यानंतर तो त्या माहितीचं अधिक बारकाईनं वाचन करतो आणि त्याला पूर्ण खात्री होते की ते वृद्ध व्यक्ती या बँकेचे खरे मालक आहेत. राकेश त्या माहितीची प्रिंट काढतो आणि ती प्रिंट घेऊन मॅनेजरकडे जातो. त्यावेळी मॅनेजर आपल्या केबिनमध्ये एका श्रीमंत ग्राहकाशी विविध योजना समजावत बोलत असतो.
पवन हे सगळं नोटीस करतो आणि मग मॅनेजरच्या केबिनमध्ये प्रवेश करतो. मॅनेजर राकेशकडे पाहून हाताने इशारा करतो, जणू थांब, मी नंतर बोलतो. त्यावर राकेशही इशाऱ्याने सांगतो, ही त्या व्यक्तीची रिपोर्ट आहे जी व्यक्ती सकाळी इथे आली होती. तुम्ही तिला असंच हाकलून दिले होते. सर, कृपा करून एकदा तरी हा रिपोर्ट बघा. हे सांगून राकेशने तो रिपोर्ट मॅनेजरच्या टेबलवर ठेवला. मॅनेजर आपल्या ग्राहकाकडे पाहत म्हणतो की थोडा वेळ द्या सर. हे राकेशकडे वळून म्हणतो, राकेश, अशा लोकांसाठी माझ्याकडे वेळ नाही. राकेश नम्रपणे म्हणतो की सर, जर तुम्ही हा रिपोर्ट एकदा पाहिला तर खूप बरं होईल. पण मॅनेजर रिपोर्टकडे दुर्लक्ष करतो आणि परत राकेशच्या दिशेने सरकावतो आणि म्हणतो की मला हा रिपोर्ट बघायची गरज नाही. मला अशा ग्राहकामध्ये अजिबात रस नाही. मी त्याची हालत बघितली आहे. त्याच्या खात्यात कवडीही नसेल. मॅनेजरने तसं म्हणताच राकेश तो रिपोर्ट उचलतो आणि परत आपल्या कामाला लागतो. बँकेचा गोंधळ शांत होतो आणि सगळे लोक पुन्हा आपल्या कामात गुंतून जातात. हळूहळू संध्याकाळ होते आणि बँकेचा दिवस संपतो. दुसऱ्या दिवशी नेमकं त्याच वेळी ज्यावेळी अधीर वर्मा काल आले होते ते परत बँकेत येतात. पण आज एक व्यक्ती असतो ज्याच्या हातात एक बॅग असते. बँकेत प्रवेश करताच ते सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. ते थेट मॅनेजरकडे पाहून हाताने इशारे करतात, जणू त्याला बोलवण्याचं सांगत असतात. तेव्हा मॅनेजर घाबरतच आपल्या केबिनमधून बाहेर येतो आणि अधीर वर्मा यांच्यासमोर उभा राहतो. अधीर वर्मा शांत स्वरात म्हणतात, मॅनेजर साहेब, मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. काल तुम्ही माझ्याशी जसं वागलात ते अत्यंत अनुचित होतं आणि ते सहन करण्याजोगं देखील नव्हतं. आता तुम्ही शिक्षेसाठी तयार राहा. आता हे ऐकल्यावर मॅनेजर थोडा गोंधळतो, पण मनाशी विचार करतो की हा म्हातारा मला काय शिक्षा देणार, हा म्हातारा माझं काय करू शकेल. त्या क्षणी अधीर वर्मा पुढे म्हणतात की तुम्हाला कामावरून काढून टाकण्यात आले आहे आणि तुमच्या जागी राकेशला मॅनेजर म्हणून नेमण्यात येत आहे. तुम्हाला आता घरी जावे लागणार आहे. हे ऐकताच मॅनेजर आणखी संतापतो आणि म्हणतो की अरे म्हाताऱ्या, तू कोण मला हटवणारा? माझ्या निर्णयावर तुझं काहीच नियंत्रण नाही. त्यावर अधीर वर्मा शांतपणे उत्तर देतात आणि म्हणतात की माझ्याकडे या बँकेचे 60% शेअर्स आहेत, म्हणजेच तुम्ही मला या बँकेचा मालकच समजू शकता. मी केवळ तुम्हाला हटवू शकतो असं नाही, तर तुमच्या जागी दुसऱ्याला नेमण्याचा अधिकार देखील माझ्याकडे आहे. हे ऐकल्यावर बँकेतील सर्व कर्मचारी आणि तिथे उपस्थित असलेले ग्राहक स्तब्ध होऊन अधीर वर्मा यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात.
तेव्हा अधीर वर्मासोबत आलेले व्यक्ती आपली बॅग उघडतो. त्यातून तो एक पत्र काढतो आणि राकेशला देतो. ते पत्र म्हणजे राकेशच्या प्रमोशन झाल्याचं पत्र होतं, ज्यामध्ये त्याला मॅनेजर म्हणून नेमणूक दिल्याचं सांगितलं होतं. यानंतर ते व्यक्ती दुसरं एक पत्र काढलं आणि ते मॅनेजरच्या हातात दिलं. या पत्रात लिहिलं होतं, तुम्हाला आता या कामावरून काढून टाकण्यात आले आहे. अधीर वर्मा पुढे म्हणतात की तुम्ही या पदावर बसण्याच्या लायकीचे नाहीत. तुम्ही ज्या प्रकारे आपल्या ग्राहकाला वागणूक देता हे आमच्या बँकेच्या भविष्यासाठी योग्य नाही. हे ऐकताच मॅनेजरला आता घाम फुटतो. तो आपली कालची चूक मान्य करून माफी मागण्याचा प्रयत्न करतो. मात्र अधीर वर्मा शांतपणे त्याला थांबवतात आणि म्हणतात की तुम्ही माफी कोणत्या गोष्टीसाठी मागताय आणि मी तुम्हाला का माफ करावं? तुमचं माझ्याशी कालचं वागणं बँकेच्या धोरणांच्या पूर्णपणे विरुद्ध होतं. तुम्ही कधी या बँकेच्या नियमांचा अभ्यास केला आहे का? अधीर वर्मा पुढे म्हणाले की या बँकेत गरिबांना आणि श्रीमंतांना समान वागणूक दिली जाईल. हे बँकेच्या स्थापनेच्या वेळेसच ठरवलं गेलं होतं. प्रत्येक व्यक्तीला समान मानलं जाईल. कोणाचाही इथे अपमान होणार नाही. अशी ही बँक आहे. जर कोणी कर्मचारी असं वागतो तर त्याच्यावर कठोर कारवाई होईल. तुम्हाला तर माझे आभार मानले पाहिजेत की मी तुम्हाला ह्या गोष्टीसाठी काही दंड देत नाही. तुम्हाला तुमचे सर्व उरलेले पगारही देणार आहे. हा माझा हवं तर दयाळूपणा समजा. अधीर वर्मा म्हणतात की तुमचं वागणं पूर्णपणे चुकीचं होतं आणि ते कोणासोबतही होऊ नये याची ही शिकवण आहे. पण राकेश, ज्याच्या हातात काहीच नव्हतं, त्याने माझ्याकडे येऊन विचारपूस केली, मदतीची इच्छा दाखवली. तोच खरा या पदासाठी योग्य आहे. त्याला ग्राहकांची गरज समजते आणि तो लोकांना त्याच्या कपड्यावरून ओळखत नाही. हे सांगून अधीर वर्मा रीटाला बोलावतात. रीटा, तुम्ही इकडे या. अधीर वर्माजी तिखट आवाजात बोलतात, मी तुमच्या पहिल्या चुकांना माफ करतोय, पण बँकेत आलेल्या कोणत्याही व्यक्तीला त्याच्या कपड्यावरून त्याची ओळख करणं हे योग्य नाही. तुम्ही प्रत्येकाला शांतपणे, विनम्रतेने पाहिले पाहिजे. जर तुम्ही मला आधीच व्यवस्थितपणे हाताळलं असतं तर मला या मॅनेजरकडं जावंच लागलं नसतं आणि मला हे अपमान सहन करावं लागलं नसतं. रीटा हे ऐकून हात जोडून माफी मागायला लागते. सर, मला माफ करा, माझ्याकडून मोठी चूक झाली. मी पुढे असं काहीही होऊ देणार नाही. अधीर वर्माजी शांत होतात आणि नंतर त्या व्यक्तीला सोबत घेऊन बँकेतून बाहेर जाऊ लागतात. बाहेर जाताना ते सर्व कर्मचाऱ्यांना सांगतात, की राकेशकडून तुम्ही लोकांनाही खूप काही शिकायला हवं. मी तुम्हाला सर्वांना एक संधी देत आहे. जितकं होईल तितकं त्याच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करा, ते तुमच्यासाठी चांगले होईल. पुढे ते म्हणाले की आता मी वेळोवेळी इथे कोणाला तर पाठवत राहील, जो मला तुमच्या कृत्याबाबत मला रिपोर्ट करतील. हे ऐकून सर्व कर्मचारी गंभीर होतात आणि विचार करतात की आता चांगले काम करायलाच हवे, कारण पुढच्या वेळेस अधीर वर्माचा सामना नको. बँकेतील संपूर्ण वातावरण बदललेलं आणि प्रत्येक कर्मचारी त्यांच्या कामात सुधारणा करत होता. अधीर वर्माचं हे कृत्य सर्वत्र पसरतं आणि सर्व लोक त्या बँकेची प्रशंसा करू लागतात. ते म्हणतात की जर मालक असे असतील तर ग्राहकांना कोणतीच अडचण येणार नाही. मालक तर असेच असायला हवे, कारण आजकाल केवळ काही मालकच त्यांच्या बँकेला अशा प्रकारे चालवू शकतात. ही गोष्ट सगळीकडे पसरते. नंतर काही लोक म्हणतात की पाठीमागे मॅनेजर कसा काम करत आहे किंवा अन्य कर्मचारी कसे काम करत असतील त्या गोष्टीवर खूप सारे मालक लक्ष देत नाहीत, पण अधीर वर्मांना फरक पडत आहे आणि हेच त्यांच्या बँकेचे मोठे नाव करणार आहे. पण अधीर वर्मा यांनी मालक म्हणून आपलं कर्तव्य चांगल्या प्रकारे पार केलं आणि त्या बँकेतील कर्मचाऱ्यांना एक चांगला धडा शिकवला. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.